नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर चला उरकूया आता कामं पटापटा. नाश्त्याची तयारी केलेली आहे. बघा पोरी खाते ते. बघा नाश्ता झाला पोरींचा. पाण्याचा नंबर आलेला दिला दुसऱ्याला, तिला बाहेर जायचं आहे म्हणून. तेव्हा भांडी बघा किती पडली ती. 4 महिन्याची भांडी ठेवल्यागत माझ्यासाठी असतात रोज भांडी. हिला आलाय ताप, म्हणजे काय काम करा ना, त्यामुळे वाजले 1 वाजले आता, काम नाही अजून झालं माझं. पटापटा कपडे आणि भांडी करून घेते बघा. हिला सांगितलं कांदा काप, बापाला जेवण नको का बनवायला? बनवलं आहे सगळं, तरी बी त्यांचं लय असतं. हे बनवून ठेवले, खाणार नाही ती, त्यापेक्षा त्यांना दुसरं बनवून ठेवते. मी तर काय उपासच धरते आता, राहू द्या सोडत बसण्यापेक्षा. चला भांडे आंघोळ करते आधी आणि मग भांडी घासते, आहे ना गं, आहे ना. पटापटा तर काप कांदा. प्याचं पाणी भरत बसले. तर बघा आता या चाय प्यायला आज बी उपवास आहे. आज नाही धरला असता पण राहू द्या, धरतेच आपला रविवार आहे ना, चालू. तर या गध्यांनी मला आणलं वेफर, चाय पिते. काहीच नाही खाल्लं, चायच पिलेलं. तर चला आता जाते बघा, पूजा नाही उचलली अजून. सकाळी लेट उठलेलो आम्ही. आवाज कमी कर ना बाळा. दीदीची तब्येत खराब होती, रातभर झोप नाही आली मला. पुरींला काय ताप बीप आला की झोपच येत नाही मला, त्यामुळे मी जागी होती. रात्री उशिरा झोपली, सकाळी उशिरा उठली, त्यांच्यासाठी नाश्ता वगैरे बनवला, कपडे बी मीच केली, भांडी लय होती काल एवढं हे केलेलं होतं, त्या तरी किती करणार लहान पोरी. तर केलं आता झालं बघा, देवपूजा वगैरे बी करते, उपास आहे रविवार आहे. तर तर कलर लावायचा आहे मला. कमेंटमध्ये सांगा की हा कलर छान वाटतो का? ब्लॅक ब्लॅक आणि लाल कलर लावते थोडासा मिक्स करून, है ना, चांगला दिसेल ना का नाही विचार काय करायचं. तर थोडासा लाल मिक्स करूया, थोडासा काळा जास्त मिक्स करू, जेणेकरून असा कलर दिसला पाहिजे, असं चमकायला वाटेल. कमेंटमध्ये सांगा हा कलर का तोच करू लाल कलर, आहे ना चिव? तुला काय वाटत आहे? हा छान दिसतोय कलर.
चालेल, कमेंटमध्ये सांगतील ना. कलर उतरायला लागला गं माझ्या केसांचा.
चांगलं आहे ना तिकडे गेलं.
तर चल उरकूया. चेहरा किती क्लीन दिसतोय ना, नजर लागते लगेच. मी सांगते, मला लहानपणापासून ना फोडायला आल्याच नाही, एक पण नाही आलेली. आली तरी लगेच जाते माझी. त्यामुळे चेहरा कसा क्लीन आहे. कोणची क्रीम नाही लावत किंवा काहीच नाही, नॅचरल स्किन आहे. फक्त एवढंच की केसांचा प्रॉब्लेम झाला माझ्या. उगाच चुकलं माझं, मी ते हे लावलं मेहंदी नसती लावली ना, तीच चालली असती. त्याच्यामुळे नाही तर मी चेहऱ्याला एक पण केला नाही. चेहऱ्याचा विचार केला आणि डोक्याचा विचारच केला, म्हणजे सॉरी, केसाचा विचारच केला नाही की त्यांना जर आपण केमिकल लावणार ती बी खराब होऊ शकतं. त्यामुळंच खराब झाली केस माझी. नाही तर केस कसली भारी होती. हे बघा ना, किती भारी केस अजून बी इथं. आत्ता आता मी राखायला लागली त्याची निका. मला केस एक तर भरपूर आवडतात माझे, असे हेअरस्टाईल वगैरे पाडायला. म्हणून मी कापणार होती, एवढी करणार होती केस, पण वाढायला लागली केस, कॅन्सल केलं कापायचं. चला, टाइमपास होतोय. मला परत बाहेर जायचं आहे. आज आमची मीटिंग बी आहे. तुम्हाला बोललेलं ना, मी राजकारणात काम करते, तिथं बी जाऊन मीटिंग आहे, तिकडे जायचं आहे. आता किती उशीर लागेल आणि किती नाही. तर दिदीनं भात तर बनवून ठेवलेला आहे. जरा तिला बरं वाटत होतं, तिला म्हणलं भात बनव. चला मग मी आल्यावर जेवण तर करेन. ह्यांना म्हणलं तिला दवाखान्यात नाही. तिला काय माहीत अचानकच इथं इथं एक पुढे आली आहे इथं. तर ती आहे ना जरा तिचे चेक करून येते डोळे. नाही मी नाही जाणार आहे, ते जाणार आहे. मग बघू, त्यांना सांगते व्हिडिओ बनवायला. चला उरकूया आपण आता. पूजा करते मी. 8 दिवस झालं पूजा नाही देवांना बी. तर चला आता मी आली आत्ताच, थोडा वेळ टिकली म्हणजे बसली, तर ती निघाली बघा. गेला आहे ना दवाखान्यात घेऊन चालली आहे. त्या डोळ्यांना इथं फोडी इथं आल्यात ना, ते चेक करायचं आहे आपल्याला. जाऊ दे, सारखं रोज रोज म्हणून कमी होईल होईल म्हणून म्हणून कमी होण्याऐवजी वाढायला लागले. त्यापेक्षा जाऊन आलेलंच बरं आहे. मग त्यांनी तिला कणकणी बी येते. आता बाई पी एक्झाम आहे बोर्डचं, कशाला बाई पोरांचं नुकसान बिकसान करायचं आहे आपण आपल्याच, म्हणून आपलं घेऊन जाते. ये बाई, उपास आहे बघा मला, थकल्यागत चक्कर आल्यागत व्हायला लागले ना, जीव काढतात पोरं. तिला म्हणलं जा बापा संग, जाईना बी. मलाच उराव बसवायची आहे. कसं तरी होतंय, काय खाल्लं नाही सकाळपासून माहिती का मी. डोळं बी बघा कसं झालं, काल रडलेली त्याने डोळं अजून बी सुजलेले जाते. तर चला, वही आहे ना उपवास का? तेव्हा एकच लाडू घेतला, तिला रसमलाई घेतली.
ही वाली ना.
थंड आहे. जेवायला बघा, तर सकाळी बनवलेलंच आहे, वडा आणलाय, कढी बनवली फक्त आणि दीदीने दुपारी भात बनवलेला. आता काय जेवण बनवलंच आहे, म्हणजे बनवलंच नाही आहे, म्हणजे जेवतोय. चिव काय थांबलीच नाही, बाहेरनं खाऊन आली व्हायचं तर पोट भरलं तुझं.